हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आरोग्यदायी जावो. थोडंसं मोठ्याने बोलत आहे कारण कूलर चालू आहे, त्याचा खूप आवाज येतोय. आता तुम्हाला कितपत येईल माहीत नाही मला. तर मी थोडीशी खरेदी केलेली आहे, म्हणजे जी पण आपली मंथली बाजार आहे, मग किराणा आहे, ग्रोसरिंग जे आपण म्हणतो ना, त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, थोडीसं देवपूजेसाठी आणि घरामधलं माझं कुकर जे आहे ते बिघडलं होतं. 1-1.5 वर्ष झालं, म्हणजे 2-3 वेळेस ते खाली पडलं होतं. खाली पडल्याच्या नंतर त्याचं वायसर वगैरे 1-2 वेळेस मी नीट करून घेतलं, पण ते काही जमत नव्हतं. मग तसंच दुर्लक्ष करून 1-1.5 तास लागायचा. डाळ वगैरे जर शिजायला टाकली तर मग 1-1.5 तास, 2 तास कधी कधी जायचे, कारण डाळ गावाकडची घरी बनवलेली आणि त्यातमध्ये कुकर बिघडलेलं, त्यामुळे शिजायला खूप वेळ लागायचा. तर म्हटलं असंच करत करत एक दीड वर्ष गेलेलं आहे. पण म्हटलं चला आपल्याला पण कामाला जायचं असते, मुलांनाही शाळेत जायचं असते, पटकन आवरत नाही आणि किती दिवस असं दुर्लक्ष करून चालत नाही. तर म्हणून काय केलेलं आहे, कुकर आणलेलं आहे. हे बघा, कुठल्या कंपनीचं आहे, या कंपनीचं आणलेलं आहे. आणि ह्यावेळेस मोठं नाही आणलेलं आहे, कारण 5-5 लिटरचे 2 वेळेस घेतलेत मी आणि एक वेळेस आपलं जुनं देऊन नवीनसुद्धा घेतलेलं आहे. ते गावाकडे आहे, ते ताई ते चालू आहे, चांगलं पण आहे, पण ते आता आणलेलं नाही आहे. म्हटलं कसं कधी कधी जर गावाकडे गेलो आपण तर ते आपल्याला यूज करायला होतं. पण अशामध्ये ह्या 2 वर्षामध्ये गावाकडचं सुद्धा यूज केलेलं नाही आहे, पण इकडे सुद्धा आणलेलं नाही आहे. काय होतं ना, इथं पण लागणाऱ्या वस्तू तर लागतातच, पण छोट्या वस्तूमध्ये भागत नाही आहे. म्हटलं राहू दे, मग ते कधी मध्ये तिकडेच गेल्यावर होईल वापरायला. तर असं त्याची कॅपॅसिटी 3 लिटरची आहे आणि वॉरंटी 5 वर्षाची आहे. आणि मस्त बघा, एका 2 शिट्टीमध्ये भात होतो आणि 3 शिट्टीमध्ये वरण होऊन जातं बघा आपलं. आणि याच्यावर दिलेली आहे क्वालिटी, क्वालिटी नाही आहे sorry, use on low flame only, म्हणजे कमी गॅसवर चालवायला सांगितलेलं आहे. हे एकदम म्हणजे असं हाय फ्लेमवरती नाही चालवायचं आपल्याला, कमीवरती ठेवला तरी पण यूज होईल. मी ठरवलं होतं आणल्याच्या नंतर याच्यामध्ये काय करता येईल आपल्याला, पहिला गोडाचा पदार्थ काहीतरी करता येईल, पण मी घरी नव्हते. मग प्रतीक्षानं काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये बटाटे शिजवलेले आहेत, त्यामुळे त्याचं उद्घाटन झालेलं आहे. असो, याच्या शिट्टीवरती एक छानसं चित्र आहे, तुम्हाला दिसतंय का बघा. आणि माझ्या कॅमेऱ्याची क्वालिटी तर एवढी लो झालेली आहे ना, विचारूच नका. फोन खूप बिघडलेला आहे. घ्यायचं म्हणते पण चालतंय काम तोपर्यंत चालू दे. आणि हे आणलेले आहेत दोन समया. तर ही एक समई जी आहे ही 220 रुपयाची आहे. मी गेल्या वर्षी श्रावण महिन्यामध्ये बघितली होती, त्यावेळेस मला वाटतं 180 का 90 रुपयाला अशी काहीतरी होती. पण ह्या एकदम छान छोट्याशा आणि क्यूट, मला खूप आवडल्या आणि खूप दिवस झालं माझ्या मनात होत्या ह्या घ्यायच्या, पण काय झालं, महागाईत महागाईत म्हणून म्हणून सोडून दिल्या. दुकानावरती मला 350ला दिल्या असत्या, पण मग फक्त समयाच घेण्यासाठी आपण दुकानात जात नाही. आणि ज्या वेळेस दिसलं समोर, कधी दिसतं, ज्यावेळेस सीझन आहे त्यावेळेस, तर मग सीझनच्या वेळेस आपल्याला पाहिजे त्या भावामध्ये भेटत नाही. मी श्रावण महिना झाल्याच्या नंतर आत्ता आपले मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार गेले का त्यावेळेससुद्धा बघितले होत्या, पण त्यावेळेससुद्धा 400च किंमत सांगितली होती. पण दुकानामध्ये थोडीशी याची क्वालिटी जी आहे ती थोडीशी लो क्वालिटी होती. तर असो, या म्हटलं जी रेट असेल ते असू द्या. आता डीमार्टमधली रेट तर काही कमी होत नाही आहे, पण आपली गुरुवारची पूजा, स्वामींची गुरुवारची पूजा, तसेच वैभवलक्ष्मी व्रताची पूजा, तसेच एखाद्या वेळेस सत्यनारायणाची पूजा केल्यावर एखादी छोटी मोठी पूजा आपली असते, तर त्या पूजेसाठी ह्या दोन समया छान वाटतात. माझ्याकडे ते मोठ्या आहेत, पण मोठ्या समया घासायला ठेवून द्यायला खूप म्हणजे हे होतं, तेवढा वेळ नसतो आपल्याकडे. आणि असला एखाद्या वेळेस तरी पण त्याचं म्हणजे खूप वेळ पण लागतो आपला, आणि तेवढा वेळ आपल्याकडं म्हणजे मग आपल्याला प्रत्येक कामाला, एका कामाला जर वेळ लागला तर पुढच्या पण कामाला उशीर होत जातो. तर त्यासाठी पटकन होण्यासाठी आणि छान दिसण्यासाठी त्या चौरंगावर ठेवता येतात. आपली चौरंगावर पूजा राहते खाली आणि समया होतात खूप उंच, त्यासाठी ह्या मी घेतलेल्या आहेत छोट्याशा मस्त गोणीस आहेत ना दोन लावण्यासाठी. बघूया आता एखाद्या पूजेमध्ये तुम्हाला लावल्याच्या नंतर दाखवेल. तर असो, दिवे भरपूर झालेले आहेत आता घरी. आणि एक फ्रीज कंटेनर आणलेला आहे, ते आता यूज करायला ठेवलेलं आहे, ते काही तुम्हाला दाखवत नाही मी आता. बस आपलं बाकीचं जे आहे ते डेलीचंच असतं. पण या थोड्याशा नव्या जुन्या एक दोन वस्तू होत्या त्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर चला, कुणाला जर आवडल्या तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. समय आवडल्याबद्दल लाईक, शेअर, सबस्क्राईब नका करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशा छोट्याशा मला खूप आवडतात, तुम्हाला आवडत असतील तर नक्की सांगा.
तर चला, मी इथे म्हटले होते तुम्हाला, मला जायचं आहे काहीतरी प्रतीक्षाला घ्यायला, कारण कसं आहे, बड्डेच्या वेळेस वेळ नसतो, काही नसतो. आणि मुलांचा ड्रेस आणलेला होता, तो मला रिटर्न करायचा होता, त्यासाठी गेलेलो होतो. तर म्हटलं चला, आपल्याला जायचंच आहे, तर तिलाही सोबत घेऊन जाऊया. तर आम्ही गेलेलो आहोत आणि गेल्यावर सर्वप्रथम आपल्या बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, जे की श्रीमंत दगडूशेठ हलवाई. आणि इथे दुकानात आम्ही ड्रेस वगैरे चेंज केला आणि इथं काय केलेलं आहे, किचन घेतलेलं आहे गाडीला. यांनी कधीच स्वतःहून किचन किंवा अशा स्वतःला लागणाऱ्या वस्तू कधीच घेत नाही येतं. मग हे प्रतीक्षानं घ्यायला लावलेलं आहे, तर असं घेतलेलं आहे. आणि ते कानातलं बघत आहे प्रतीक्षा. तर कानातलं सुद्धा तिनं नुसतं बघितलेलं आहे. कितीला सांगितलं का आपल्याला ते? 40 रुपयाला सांगितलं. तर ते काही 40 रुपयाचं वाटलं नाही आहे. होत्या भरपूर साऱ्या व्हरायटीज होत्या, पण नाही घेतलेलं मग. आणि चला, हा दुसऱ्या दिवशी नंतर भूक लागली होती म्हणून वडापाव वगैरे खाल्लेले आहेत. आणि मला मात्र एकादस होती, तर नंतर आम्ही लस्सी पेलेली आहे. तर असो, कामावून आल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, पटकन फ्रेश म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे आणि पहिले कपडे धुवून घेतलेले आहेत. कपडे भरपूर पडलेले होते आणि सर्व कपडे जे आहेत ते मी काय केलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. आणि नंतर बाकीचे कामं. तोपर्यंत 9:30 वाजत आलेले आहेत. चहा पाणी, कपडे धुणं, बाकी एवढंच काम झालेलं आहे. साहेबांनी देवपूजा केलेली आहे आणि प्रतीक्षानं चहा पाणी केलेली आहे. मी झाडझूड करून, आंघोळ करून कपडे धुवून घेतलेले आहेत आणि आता बाकीचं काम करायचं आहे. बाकीचा व्हिडिओ मात्र शूट नाही केलेला आणि मेन जे घ्यायचं होतं ते राहून गेलं.